राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून विधान परिषदेसाठी 3 नावांची लवकरच शिफारस केली जाणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून विधान परिषदेसाठी रुपाली चाकणकर, सिद्धार्थ कांबळे आणि आनंद परांजपे यांच्या नावांची चर्चा सुरू आहे. यापूर्वीच अजित पवारांकडून विधानसभेच्या आचारसंहितेपूर्वी विधान परिषदेच्या जागा भरण्याचं सुतोवाच करण्यात आलं होतं. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी सुनील काळे यांच्याकडे. सुनील, काय अपडेट्स मिळत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस बाबत?
आपण बघतोय की जे राज्यपाल कोट्यातल्या 12 आमदार आहेत त्यामधल्या 3 जागा ज्या आहेत राष्ट्रवादीच्या वाट्याला येण्याची शक्यता आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती आनंद परांजपे, सिद्धार्थ कांबळे आणि रुपाली चाकणकर अशा लोकांना संधी देऊन कुठेतरी ओबीसी, SC आणि जो दुसरा समाज आहे त्यांना जवळ करण्याचा प्रयत्न अजित पवार करण्याची शक्यता आहे.
हां हां
तशी नावं यांची शिफारस ही राष्ट्रवादीकडून केली जाण्याची शक्यता आहे.
ठीक, धन्यवाद सुनील या संपूर्ण माहितीसाठी. तर रुपाली चाकणकर, आनंद परांजपे आणि सिद्धार्थ कांबळे या तिघांची नावं सध्या चर्चेत आहेत.